मित्रांनो, आज दीपोत्सवामधील आणखीन एक पर्व आज आपण आज साजरा करणार आहोत. ते पर्व कोणतं आहे तर लक्ष्मीपूजन. आज आपण लक्ष्मीपूजन साजरा करूया. या आपण लक्ष्मीपूजन करूया. लक्ष अस्मी, लक्ष अचीव करूया. हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी. सनातनी वास्तव, हे सत सनातनी वास्तव आहे. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो सुप्रभात. परत एकदा दीपोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज दीपोत्सवामधील आणखीन एक पर्व आज आपण आज साजरा करणार आहोत. ते पर्व कोणतं आहे तर लक्ष्मीपूजन. आज आपण लक्ष्मीपूजन साजरा करूया. ती लक्ष्मी, वास्तवातली लक्ष्मी, लक्षात घ्या मित्रांनो, मी शब्द वापरतोय वास्तवातली लक्ष्मी. त्या वास्तवाकडे जाऊया, त्या वास्तवाकडे जाऊया आपण आणि त्या वास्तवातील लक्ष्मीचं आपण पूजन करूया. ते आपले ध्येय, ते आपलं लक्ष, ते आपले उद्दिष्ट, जे आपले उद्देश, आणि ते सुद्धा सकारात्मक. लक्षात घ्या, उद्देश, उद्दिष्ट, लक्ष हे सकारात्मक असावे तरच आपण लक्ष्मीची पूजा करू शकतो. मित्रांनो, एक उदाहरण तुम्हाला देतो मी, त्याच्यानंतर आपण याच्यावरती सविस्तर चर्चा करू. त्या लक्ष्मीला आपण समजून घेऊ, उमजून घेऊ. एक उदाहरण, महाभारतातील उदाहरण. अर्जुनाने एक लक्ष केंद्रित केलं होतं, ते साध्य करण्यासाठी त्यांनी सर्वस्व पणाला लावलं होतं. तो एक चांगला धनुर्धर झाला. लक्षात घ्या मित्रांनो, तो चांगला धनुर्धर झाला आणि हे धनुर्धर होणं हा त्याचं लक्ष होतं. आणि ते लक्ष गाठण्यासाठी तो खरोखर धनुर्धर होऊ शकतो की नाही हे समजून घेण्यासाठी त्यांचे गुरु गुरु द्रोणाचार्याने त्यांना एक विचारलं. यावेळी सर्व विद्यार्थी एकत्र होते, झाडावरती एक पक्षी बसलाय, त्या पक्ष्याचा डोळा तुला दिसतोय काय, आणि तो डोळा तुला डोळा फोडायचा आहे, लक्षात घ्या. आणि मग अर्जुनाला विचारलं, पक्षी दिसला का? हा दिसला. मग त्याचा डोळा दिसतोय का? हा दिसतोय. मग आता तुला काय दिसते? लक्षभेद. तो डोळा फोड, लक्षभेद.
म्हणून त्यांनी लक्ष केलं. त्याने त्या डोळ्याकडे त्याने अगदी निरखून कटाक्षाने पाहिलं आणि तो एकाग्र झाला आणि त्याने आपला धनुष्याची प्रत्यंचा ओढली, बाण लावला आणि तो सज्ज झाला. त्यावेळी गुरु द्रोणाचार्यांनी त्यांना प्रश्न विचारला, अर्जुना तुला आता काय दिसते? तो म्हणाला, मला फक्त पक्षाचा डोळा दिसतोय. काय दिसते? तर पक्षाचा डोळा. लक्षात घ्या मित्रांनो, अर्जुन. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तो ज्या वेळेला धनुर्धर विद्या शिकला त्यावेळेला त्याने आणखीन एक गोष्टीचं ध्येय मनाशी जोपासलं होतं, उद्दिष्ट मनाशी जोपासले होते, ते म्हणजे संस्कार आणि संस्कृती. मित्रांनो, तो सर्वात मोठा धनुर्धर का गणला जातो? त्याच्या मागे हेच कारण आहे, कारण त्याच्यापेक्षासुद्धा कर्ण हा श्रेष्ठ धनुर्धर होता, एकलव्य हा श्रेष्ठ धनुर्धर होता, पण ह्या दोघांना सुद्धा अर्जुनाप्रमाणे गणलं जात नाही आहे एक श्रेष्ठ धनुर्धर म्हणून. कारण त्याने ते लक्ष अचीव केलं, धनुर्धर विद्या तो शिकला, त्याने ते प्राप्त केलं, ते लक्ष, ती लक्ष्मी. लक्षात घ्या मी काय सांगतोय, ती लक्ष्मी, लक्ष्मी म्हणजे लक्ष, ते ध्येय, उद्दिष्ट, हे त्यांनी प्राप्त केलं. पण हे प्राप्त करताना तो धर्माच्या मार्गावरती चालला. दुसरं त्याचं उद्दिष्ट काय? धर्म, धर्माला जागणं. धर्म म्हणजे हिंदू धर्म, ख्रिश्चन धर्म, मुस्लिम धर्म, जैन धर्म, बौद्ध धर्म नव्हे. धर्म म्हणजे कर्म, आणि आपण कर्म करतोय ते योग्य आहे का, ते सकारात्मक आहे का, हे महत्त्वाचं आहे. आणि ते सकारात्मक धर्म त्यांनी पाळला, ते कर्म त्यांनी केलं त्याच्या पूर्ण आयुष्यात, म्हणून तो सर्वात सर्वात मोठा धनुर्धर म्हणून गणला जातो. लक्षात घ्या, फक्त ती विद्या प्राप्त केली, तो कसा बाण चालवायचा, कसा धनुष्याची प्रत्यंचा ओढायची आणि कसं लक्ष भेदायचं एवढंच शिकला नाही, त्यांनी संस्कार आणि संस्कृतीसुद्धा शिकली. हीच त्यांनी केलेली ती लक्ष्मी पूजा. लक्षात आलं का मित्रांनो? आज आहे लक्ष्मीपूजन. पैसा अडका, धन काय म्हणतात त्याला, दागदागिने, धनधान्य समोर ठेवून त्याची पूजा केली जाते वर्तमान काळामध्ये सांकेतिक स्वरूपात. ती पूजा नाही आहे.
ती पूजा नाही आहे, ते पूज्य नाही आहे. पूजेचा अर्थ ते पूज्य आहे. जे पूज्य आहे ती गोष्ट केली जाते. आता ती गोष्ट पूज्य नाही आहे, तर पूज्य गोष्ट कुठली आहे? तर आता विद्यार्थी आपण घेतला तर विद्यार्जन करणं, विद्या अर्जन करणं हे त्याचं लक्ष आहे, हे त्याचं ध्येय आहे, हे त्याचे उद्दिष्ट आहेत, हे त्याचं स्वप्न आहे. हे जर त्याने एकाग्रतेने एक चित्त होऊन मन एकाग्र करून जर ते प्राप्त केलं तर त्याने ती लक्ष्मीची पूजा केली. लक्षात आलं का मित्रांनो? लक्ष्मीपूजन या आपण सर्वांनी लक्ष्मीपूजन करूया. त्या विद्यार्थ्यांनाही मी आव्हान करतोय, या आपण लक्ष्मीपूजन करूया. तुमचे ध्येय धोरणं काय करा, लक्ष केंद्रित करा त्या ध्येय धोरणाकडे. ते ध्येय धोरणं काय आहे? तर तुम्हाला उच्च शिक्षित व्हायचं आहे आणि उच्च शिक्षित होण्यासाठी फक्त ते पाठ्यक्रमातले पुस्तकं वाचून घोकंपट्टी करून साध्य होणार नाही, तर ते ज्ञान प्राप्त करणं गरजेचं आहे. ज्ञान प्राप्त करणं गरजेचं आहे. ज्यावेळी तुम्ही ज्ञान प्राप्त करता त्यावेळी तुमच्यातला अंधार निघून जातो अज्ञानाचा. त्यासाठीच आपण हे दीपोत्सव साजरा करतोय. मग आपलं लक्ष काय? तर ज्ञान प्राप्त करणं. विद्यार्थ्याचं लक्ष काय? तर ज्ञान प्राप्त करणं. आता एखादा उद्योजक असेल, तो उद्योजक त्याचं लक्ष काय? त्यांनी तो उद्योग निवडलेला आहे, त्या उद्योगाकडे, त्या उद्योगामध्ये सर्वस्व पणाला लावायचं आहे. आपली ज्ञान ऊर्जा तिथे पणाला लावायची आहे आणि त्या ज्ञान ऊर्जेतून तो उद्योग काय करायचा आहे? समृद्ध करायचा आहे. लक्षात आलं का? तीच आहे या लक्ष्मीची पूजा. ते लक्ष साध्य करणं, अचीव करणं, प्राप्त करणं, ही झाली लक्ष्मी पूजा. या आपण उद्योग करूया. उद्योगजन आपण उद्योग करूया. कसले उद्योग? नको ते उद्योग नव्हे, तर वास्तवातले उद्योग. मग त्या उद्योगामध्ये अनेक काय आहेत, स्तर आहेत. त्या स्तरामधील एक उद्योग आपण निवडूया. जर तो उद्योग आपण चांगल्यारीत्या पार पाडू शकलो, तो घडवू शकलो, तर आपण पैसा, अडका, दाग दागिने, जमीन जुमले सगळे मिळवू शकतो, नाही का मित्रांनो? मग आपला उद्देश काय आहे? तो उद्योग अचीव करणं, साध्य करणं, प्राप्त करणं, त्याला समृद्धीकडे नेणं. या आपण लक्ष्मीपूजन करूया. मित्रांनो, लक्षात आलंच असेल तुम्हाला, लक्ष्मीपूजन, लक्ष अस्मि म्हणजे लक्ष्मीपूजन, लक्ष अस्मि म्हणजे ते साध्य करणं, प्राप्त करणं, अचीव करणं.
लक्षात आलं का? लक्षात ते लक्ष लक्षात आलं का? ते लक्ष साध्य करणं. जसं ते अर्जुनाने धनुर्धर विद्या शिकला आणि त्याबरोबर जे कर्म केलं ते कसं होतं? अधार्मी नव्हतं. जसं कर्णाने अधर्माला साथ दिली, जसं कर्णाने अधर्माला साथ दिली, तशी एकलव्याने अधर्माला साथ दिली. आणि जी काय विद्या ते शिकलेत त्या विद्येला त्यांनी काय केलं? शून्य केलं. त्यामुळे ते 100% कोण होऊ शकले नाही? धनुर्धर होऊ शकले नाही. कारण त्यांनी त्या धनुर्धर विद्येतून समाजाचं, जगाचं, विश्वाचं काही भलं केलं नाही. उलट पक्षी त्यांनी नुकसान केलं त्या विद्येतून. लक्षात आलं का? लक्ष, लक्ष अस्मी, लक्ष प्राप्त करणं, आणि ते सुद्धा धर्माच्या मार्गावरती. आपलं कर्म कसं असावं? सकारात्मक असावं. आणि सकारात्मक कर्म करत आपण जे उद्देश, उद्दिष्ट साध्य करतो, प्राप्त करतो, तीच ती लक्ष्मी. या आपण लक्ष्मीपूजन करूया, ना की ते पैसे अडके ठेवून, दागदागिने ठेवून, फुलांनी त्याला सजवून, धूप अगरबत्ती लावून, दिवे पेटवून नव्हे मित्रांनो, वास्तवातली लक्ष्मी. या आपण लक्ष्मीपूजन करूया, ते लक्ष अचीव करूया, ते साध्य करूया. मग तो विद्यार्थी असो, तो उद्योजक असो, तो व्यावसायिक असो किंवा सामान्य व्यक्ती असो. सामान्य व्यक्तीसुद्धा लक्ष प्राप्त करू शकते आपल्या कुटुंबाला रस्ता दाखवण्यासाठी. जर तो पिता असेल तर आपल्या मुलाचं भवितव्य घडवण्यासाठी तो काय करणार? ते लक्ष प्राप्त करणार. माता पिता, जर तो मुलगा असेल किंवा ती मुलगी असेल, ते अपत्य असेल, तर आपल्या आईवडिलांसाठी, आपल्या या समाजासाठी तो ते लक्ष प्राप्त करतो. जर तो समाजसेवक असेल तर समाजासाठी त्यांनी निवडलेला जो उद्देश आहे, उद्दिष्ट आहे, ते लक्ष आहे, ते त्यांनी सकारात्मक दृष्ट्या पार पाडावं, तरच ते लक्ष, ती लक्ष्मी आपल्याला काय होते? प्रसन्न होते. लक्ष्मी कधी प्रसन्न होते? तर आपण सकारात्मक मार्गावरती, सकारात्मक उद्दिष्टाने, सकारात्मक ध्येयाने जर ते आपण ते कर्म योग्यरित्या पूर्णपणे पणाला लावून, काय सर्वस्व मेहनत जर आपण तिथे पणाला लावून ते साध्य केलं तर ती लक्ष्मी काय होते? काय होते? जरा लिहा कमेंट बॉक्समध्ये, काय होते? तर प्रसन्न होते. ना की सांकेतिक स्वरूपात पैसे अडके दागदागिने ठेवून वास्तविक स्वरूप तुमच्या लक्षात आलं असेल, विद्यार्थ्यांनासुद्धा आणि प्रत्येक व्यक्तीलासुद्धा, उद्योजकालासुद्धा. तर या आपण लक्ष्मीपूजन करूया आणि त्या लक्ष्मीला प्रसन्न करूया. हेच ते वास्तव आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे वास्तव तुमच्यासमोर ठेवलं आहे. हेच ते सनातन आहे, जे अनंत आहे, जे अनंत आहे, जे अपरिमित आहे, जे कधी सुरू झालं आणि कधी संपणार कोणी सांगू शकत नाही. ते अनंत आहे. ते काय आहे तर सनातन. हेच ते सनातन, हेच ते सृष्टीचा नियम, हाच तो या ब्रह्मांडाचा नियम. मित्रांनो, सूर्य आपला कर्म करतोय, तो चंद्र आपला कर्म करतोय, हे ग्रह तारे आपले कर्म करतायत, प्रत्येक प्राणी मात्र आपला कर्म करतोय आणि त्याला दिलेले उद्दिष्ट, उद्देश, ह्या ब्रह्मांडाने, ह्या सृष्टीने दिलेले जे उद्देश, उद्दिष्ट आहेत ते तो पार पाडतोय आपल्या कर्मातून. कारण तो लक्ष्मीपूजन करतोय. तेच त्याचं लक्ष आहे, तेच त्याचं ध्येय आहे, तेच त्याची उद्दिष्ट आहेत. मग मनुष्य प्राणी, आता मनुष्य राहिला का? नाही मित्रांनो, या अगोदरच म्हणालोय मी. आता जो नांदताना दिसतोय, दोन पाय, दोन हात, दोन डोळे, दोन कान वगैरे, जो तुमच्यासमोर उभा आहे, अशी एखादी व्यक्ती म्हणजे मनुष्य प्राणी नव्हे. मनुष्य प्राण्यावरती मी व्हिडिओ बनवणार आहे. असुर, दानव, राक्षस याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. ते काय आहे वास्तविक स्वरूप काय आहे, तर तो मनुष्य प्राण्यामधला गुणधर्म आहे. आता मनुष्य प्राणी कसा असावा, तर ह्या निसर्गाचा, ह्या ब्रह्मांडाचा नियमावरती चालणारा, त्या कायद्यानुसार चालणारा असावं. त्याच्यावरती आपण वेगळी चर्चा करू. आज आहे लक्ष्मीपूजन, या आपण लक्ष्मीपूजन साजरा करूया आणि त्या लक्ष्मीला प्रसन्न करूया त्या प्रसन्न मुद्रेने. मग तुमचा उद्देश, उद्दिष्ट, ध्येय हे कसं असावं? एक लक्ष असावं. जसं त्या अर्जुनाला तो त्या पक्षाचा डोळा दिसला, बाकीच्यांना काय दिसलं? तो पक्षी दिसला, झाडं पानं दिसली, फांद्या दिसल्या, आकाश दिसलं, पण अर्जुनाला फक्त तो डोळा दिसला. म्हणजे तुमचं ध्येय अगदी कसं त्या तुमच्या बाणाच्या टप्प्यात असावं, 100%, 100%. त्यासाठी तुम्ही काय करायचंय? कर्म करायचंय आणि ते ध्येय प्राप्त करायचंय. मग आपलं नातेसंबंध असो, आपलं रिलेशन असो, त्या रिलेशन काय म्हणतात त्याला, समृद्ध करण्यासाठी, नाती संबंधी समृद्ध करण्यासाठी, त्या नात्याला एक आकार देण्यासाठी आपल्याला त्यानुसार ते ध्येय गाठणं गरजेचं आहे, ते उद्दिष्ट गाठणं गरजेचं आहे. नाहीतर काय, माझं झालं ना, माझ्या मुलाबाळांचं झालं ना, दुनिया गेली तेल लावत.
याला म्हणतात लक्ष्मी नव्हे अवदसा. आता अवदस्य, अव म्हणजे नकारात्मक गोष्टीचा दास व्हायचा, तीच ती अवदसा, लक्ष्मीची दुसरी बहीण. हे सांगणं आवश्यक होतं म्हणून सांगतोय. आता ती अवदसा आठवायची, अवदशेत जायचं, नकारात्मकतेकडे जायचं की सकारात्मकतेकडे जायचं, शेवटी निर्णय तुमच्या हातात आहे. हेच ते वास्तव आहे. या आपण लक्ष्मीपूजन करूया, लक्ष अस्मी, लक्ष अचीव करूया, हेच ते वास्तव आहे. वास्तवावर बोलू काहीतरी. सनातनी वास्तव, हेच तर सनातनी वास्तव आहे. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.